नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. मनसे अध्यक्षांचा महायुतीला इशारा, निवडणुकीच्या नावाखाली गोंधळ सुरू असल्याचा आरोप. फलटण आत्महत्या प्रकरणातील दोन्ही आरोपींना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. आयकर विभागाची जालन्यात दुसऱ्या दिवशीही व्यापाऱ्यांची तपासणी. आणि पुणेकरांच्या कर रूपी 500 कोटी रुपयांवर दरोडा, राष्ट्रवादीचा दावा. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी आज मुंबईतील सत्याचा मोर्चा या कार्यक्रमात राज्यात दुबार निवडणुका चालू असल्याचे पुरावे सादर केलेत. महाराष्ट्रात निवडणुकांच्या नावाखाली प्रचंड गोंधळ सुरू असल्याचा आरोप त्यांनी केलाय. कोर्टाच्या आदेशाच्या नावाखाली निवडणूक घेण्याचा हट्ट सुरू असून जुन्याच यादीवर निवडणूक घेणं म्हणजे लोकांना फसवणं असं मत त्यांनी मांडलंय. त्यांनी यावेळी दुबार मतदारांचा ठोकून काढण्याचा इशारा देखील केलाय. फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील आरोपी गोपाल बदने आणि प्रशांत बनकरला फलटण न्यायालयाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या दोघांची पोलीस कोठडी संपल्याने त्यांना आता साताऱ्यात हलवण्यात येणार आहे. आयकर विभागाने जालना शहरात सलग दुसऱ्या दिवशीही व्यापाऱ्यांची तपासणी केली असून या धाडसत्रामुळे व्यापाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. जालन्यातील कारवाई दरम्यान उद्योजक, व्यापारी आणि ब्रोकर यांच्या घराजवळ बघ्यांची गर्दी झाली होती. या तपासणीत नेमकं काय सापडलंय याबाबत शहरात चांगली चर्चा रंगली आहे. पुण्यात मारहाण झालेल्या माधवी खंडाळकर यांनी आज पत्रकार परिषद घेऊन रुपाली ठोंबरे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. मी आरोपी ठोंबरेंबाबत सोशल मीडियावर पोस्ट केली होती, काहीही घडलेलं नव्हतं, तरीही रुपाली पाटील यांच्या बहिणीने हस्तक्षेप करत मला मारहाण केली. पोलीस मला सहकार्य करत असतानाच माझ्या व्हिडिओवरून राजकारण सुरू झालंय, पण मी माघार घेणार नसल्याचं यावेळी खंडाळकर यांनी स्पष्ट केलंय.
वैयक्तिक वादातून मी माझी पोस्ट केली होती, त्याचं भांडवल त्यांनी केलंय, ते माझ्या घरी आले, त्यांनी मारहाण केली आणि मग तिथून पुढे हे सगळं बाहेर आलंय. ती पोस्ट त्यांनी ऐकून जनसामान्य लोकांना बोलण्याचा अधिकार आहे आणि ती पोस्ट वाचून तिने सोडून द्यायची होती, कारण बाकीचे लोक पण तिच्याबद्दल बोलतात, तसं ही बोलली म्हणून तिने सोडून द्यायचं. तिने माझ्या घरी येऊन जे केलंय कृत्य, त्याच्या विरोधात माझा बंड आहे. मला कुणाचा फोन आलेला नाही. चाकणकरांच्या सहकारी मी
त्यांचं स्पष्ट असं मत आहे की चाकणकर बाई आहे त्या सगळ्यांना, सगळ्या महिलांना भडकवतात आणि रुपाली ठोंबरे यांच्या विरोधात वेगवेगळे व्हिडिओ तयार करायला लावतात. त्यांचं ते प्यादं म्हणून तुम्हाला ते वापरतात.
असं काही नाहीये. चाकणकर त्यांना पण मला वाटतं 2019 साली जे काही झालं ते ताईंना पण माहिती असेल, मला माहिती नाही. पण हे साफ चुकीचं आहे. हे रुपाली पाटीलचं राजकारण आहे. यात महिला आयोगाचं काही म्हणजे मला तरी वाटत नाहीये की चाकणकरण हे असं काही घडलेलंच नाहीये. हे सगळं तिची.
Pune महानगरपालिकेने नव्याने मान्य केलेल्या 6 STP प्रकल्पांच्या एकूण 1860 कोटी रुपयांच्या टेंडरला राष्ट्रवादी sharad pawar गटाने तीव्र विरोध दर्शवलाय. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी आयुक्तांवर भाजपच्या दबावाखाली निर्णय घेतल्याचा आरोप करत या अनियमित निविदा प्रक्रियेतून पुणेकरांच्या कररूपी 500 कोटी रुपयांवर दरोडा घालण्यात आल्याचा दावा केलाय. जगताप यांनी ही टेंडर प्रक्रिया तात्काळ रद्द करण्याची मागणी करत न्यायालयात दाद मागण्याचा इशारा दिलाय.
चित्र आहे. Pune महानगरपालिकेच्या नवीन 6 STP प्लॅन्टला काल Pune महानगरपालिकेच्या स्थायी समितीने अर्थात महापालिका आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी मंजुरी देण्यात आली. तब्बल 1860 कोटीची टेंडर प्रोसेस आहे. हे होत असताना 15 वर्षाकरता हे कामकाज देण्यात आलेलं आहे. ज्यांना काम दिलेलं आहे ते भारतीय जनता पार्टीचे अधिकृत पदाधिकारी आहेत. त्यांना टेंडर मिळावं म्हणून अशा प्रकारच्या अटी शर्ती निर्माण करण्यात आल्या. या सगळ्यातून वास्तविकता महापालिकेकडे हजारो कोटीच्या ठेवी असताना किंवा महापालिका राज्य आणि केंद्र सरकारकडून, केंद्र आणि राज्य सरकारकडून अनुदान घेऊन हे सगळे टेंडर किंवा हे सगळे प्रोसेस एकूणच नाही काही STP plant उभं करू शकलं असतं. पण दुर्दैवाने या ठिकाणी फक्त पुणेकरांच्या घरावर दरोडा घालायचा, कारण की पुणेकरांनी जे पैसे दिलेत त्याच पैशाची लूट आहे. मी अधिकृतपणाने या शहराचा माजी महापौर म्हणून दावा करतोय की कालच्या टेंडरमधून 500 कोटीची लूट ही पुणेकरांची झालेली आहे. हा पुणेकरांच्यावर घातलेला दरोडा आहे. तो भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचे पैसे, त्याच्या घरी पैसे जाण्याकरता आणि महापालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपला निधी मिळण्याकरता हा विषय, हा निवडणूक निधी घेत असताना पुणेकरांच्या खिशात 500 कोटी रुपये घेतलेत. त्याच्यामुळे या संदर्भात आम्ही सोमवारी महापालिकेवर आंदोलन करणार आहोत. त्याचबरोबर या निर्णयाच्या विरोधामध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी दाद दाखल करणार आहोत.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेत आहोत. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. कर्नाटक राज्याच्या स्थापना दिनानिमित्त आज मराठी भाषिकांच्या वतीने बेळगाव सीमा भागात काळा दिवस पाळला जातो. मराठी भाषिकांना पाठिंबा देण्यासाठी बेळगावाला जात असताना खासदार धैर्यशील माने यांना कर्नाटक सीमेवरीलच कोगनोळी टोलनाक्यावर अडवलं गेलं. यावेळी खासदार माने आणि शिवसैनिकांनी तीव्र संताप व्यक्त करत ठिय्या आंदोलन केलंय. येत्या काळात कर्नाटक सरकारला धडा शिकवला जाईल असा इशारा धैर्यशील मानेंनी यावेळी दिलाय.
एखादा मराठी भाषिक खासदार म्हणून नव्हे, एक मराठी भाषिकाला ते तिथं जाण्यापासून कसे रोखू शकतात आणि कुठला संविधानिक अधिकार त्यांना पोचतो की अशा पद्धतीचे कारवाई करण्याचा? मी जात असताना माझ्यावर याच्यापूर्वी कर्नाटक शासनानं अशाच पद्धतीच्या नोटिसा दिल्या. माझ्यावर कोणतीही कर्नाटक राज्यामध्ये केस कसल्याही पद्धतीची नाही, प्रक्षोभक भाषण केलेल्याची नाही, न्यायव्यवस्था बिघडवलेल्याची नाही. न्यायव्यवस्थेच्या नावाखाली खऱ्या अर्थानं मुस्कटदाबी करण्याचं काम खऱ्या अर्थानं कर्नाटक शासन करतंय आणि त्याचा प्रतिकार महाराष्ट्रातही होईल आणि कर्नाटकातले मराठी बांधवही करतील. मराठी बांधवांनी तिथं घाबरून जायचं कारण नाही. संपूर्ण राज्य तुमच्या पाठीशी त्या ठिकाणी उभं आहे आणि आम्ही सर्व लोकप्रतिनिधी मराठी माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. अटक करताना कलेक्टरनी तिथं जी ऑर्डर काढली ही मुळातच संविधानाला धरून नाही आणि आज सुद्धा मी लोकसभेमध्ये याच्यावर हक्कभंग या ठिकाणी दाखल करणार आहे की कलेक्टरांनी गैरवापर या ठिकाणी त्यांच्या अधिकारांचा केला आणि एका लोकप्रतिनिधीला जो भारतीय लोकशाहीचा घटक आहे, 545 खासदारांच्या मधला मी एक खासदार आहे आणि एका खासदारानं दुसऱ्या राज्यात न जाणं हे भारताच्या लोकशाहीला एक वेगळा दिवस या ठिकाणी जो काळा दिवस ते साजरा करतायत त्याचं कारण काय असेल तर अशा पद्धतीची दडपशाही आहे. हे एकदा परत कर्नाटक शासनानं.
पुण्यातील धायरी, नऱ्हे, शिवणे गावांसह महापालिकेत समाविष्ट 11 गावांच्या ड्रेनेज प्रकल्पात कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आम आदमी पक्षाने केलाय. तब्बल 392 कोटी रुपये खर्चून एकही ड्रेनेज लाईन सुरू नसल्याने पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिका आयुक्तांना भेटून निवेदन दिले. याबाबत चौकशी करून कारवाई करावी, अन्यथा तीव्र जन आंदोलनाचा इशारा आम आदमी पक्षाने दिलाय.
विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने पुण्यातील ऐतिहासिक शनिवार वाड्यावर आज सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या सहली दरम्यान मराठा साम्राज्याच्या गौरवशाली इतिहासाची ओळख कार्यकर्त्यांमध्ये करून देण्यात आली. या उपक्रमाचा उद्देश युवकांमध्ये भारतीय संस्कृती, इतिहास आणि राष्ट्राभिमान जागवण्याचा असल्याचं सांगण्यात आलं.
गेल्या अनेक दिवसापासून चर्चेचा विषय ठरलेला शनिवारवाडा आज आपण या शनिवारवाड्यात आहोत. पाहायला गेलं तर या ठिकाणी विश्व हिंदू परिषदेमार्फत एका अनोख्या सहलीचं म्हणजेच ऐतिहासिक सहलीचं आयोजन केलं आहे. आपल्यासोबत काही विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या नेमकं या सहलीच्या आयोजनाबाबतीत.
संपूर्ण हिंदुस्थानच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाची अशी ऐतिहासिक वास्तू आहे. हीच ती जागा आहे की दिल्लीच्या तख्तावरती बादशाह म्हणून कुणी बसावं हे या वाड्यातून ठरवलं जात होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मात्र नंतरच्या काळामध्ये मराठ्यांनी हिंदवी स्वराज्याचं साम्राज्यामध्ये जे रूपांतर केलं त्याचा प्रारंभ झाला तो इथून झालेला होता. याच मैदानातून जे मराठी वीर निघाले त्यांनी एका हातामध्ये समशेर आणि दुसऱ्या हातामध्ये भगवा झेंडा घेतला होता. त्यांनी नर्मदा ओलांडली, यमुना ओलांडली, सिंधू सुद्धा ओलांडली आणि अटकपासून कटकपर्यंत विशाल साम्राज्य निर्माण करून दाखवलं. आणि म्हणून सतत 85 वर्ष हिंदुस्थानच्या राजकारणावरती प्रभुत्व निर्माण करणारी ही शनिवारवाड्याची ऐतिहासिक वास्तू आहे. ही वास्तू केवळ एक पर्यटन स्थान नाहीये, आमच्या सर्वांच्या दृष्टीनं ते आमचं एक श्रद्धास्थान आहे, आमचं ते एक प्रेरणास्थान आहे. आणि म्हणून तिथे आलं पाहिजे, त्याचं दर्शन घेतलं पाहिजे, त्याचा इतिहास समजून घेतला पाहिजे, त्याची रचना समजून घेतली पाहिजे. आणि येणाऱ्या पर्यटकांना, मग ते भारतातल्या विविध प्रांतातील असतील किंवा जगातून येणार असतील, त्यांच्यापर्यंत हा खरा इतिहास पोहोचवला पाहिजे. आणि म्हणून आज विश्व हिंदू परिषदेने हा जो उपक्रम आयोजित केलेला आहे त्याचं मी मनापासून
ऊस दरासाठी कोल्हापूर जिल्ह्यात शेतकरी संघटनांनी आंदोलन सुरू केलंय. आज जय शिवराय किसान संघटना आणि शिवसेनेच्या शेतकरी संघटनेने वाठारजवळ वारणा साखर कारखान्यांची ऊस वाहतूक रोखली आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांनी साखर कारखानदारांचा निषेध व्यक्त केलाय. साखर कारखान्यांची मागील हंगामातील ऊसाचा हिशोब द्यावा, तसंच चालू हंगामातील ऊसाचा दर जाहीर करावा, अन्यथा साखर कारखाने बंद पाडण्याचा इशारा शेतकरी संघटनांनी दिलाय.
कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील सर्व साखर कारखाने या ठिकाणी चालू झालेले आहेत, परंतु एकाही साखर कारखान्यानं यावर्षी किती देणार, FRP अधिक किती देणार याच्यावर मात्र कुणीही तोंड उघडलेलं नाही. त्यामुळे आमचं सर्व साखर कारखान्यांना आव्हान आहे की आतापर्यंतच्या महागाईचा विचार करता, रासायनिक खतांच्या वाढ विचार करता तुम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना ऊस उत्पादकांना कोणत्याही परिस्थितीत दर जाहीर केल्याशिवाय साखर कारखाने चालू करू नयेत. त्याचबरोबर गेल्या वर्षीचं या ठिकाणी हिसाब कुठल्याही कारखान्याने केलेला नाही, तो हिशोब करावा आणि या ठिकाणी उर्वरित हप्ता सर्व ऊस उत्पादकांना द्यावा आणि त्यानंतरच साखर कारखाने चालू करावेत, अशा पद्धतीचं आम्ही आवाहन करतोय. अन्यथा सर्व साखर कारखाने या ठिकाणी आम्ही आंदोलन करून बंद केल्याशिवाय राहणार नाही.
शेतकरी एकजुटीचा पहिला हप्ता जाहीर
विजय असो. झाला.
देशभरात प्रसिद्ध असलेल्या गुळुंचे येथे काटेबारस यात्रेचा उत्सव सुरू असून उद्या काटेबारस यात्रेचा मुख्य उत्सव पार पडतोय. यात्रेच्या परंपरेप्रमाणे आज गुळुंचे येथील ज्योतिर्लिंग आणि कर्नलवाडी येथील ज्योतिबाच्या उत्सव मूर्तींना नीरा नदीमध्ये शाही स्नान घालण्यात आलं. हर हर महादेव ज्योतिर्लिंगाच्या नावानं चांग भल्याच्या गजरात शेकडो भाविकांनी नीरा नदीच्या दत्तघाटावर हजेरी लावली आहे. विशेष म्हणजे उत्सवात सहभागी असलेल्या प्रत्येक व्यक्तीला देवाला स्नान घालण्याची संधी देखील मिळते. या बातमीसह आजच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.